आपण मध्ये अनेक वृत्तपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण मंचरकरांचा मंचर नगरपंचायतने वाढवलेल्या भाववाढीविषयी आपण आक्रोश बऱ्यापैकी आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. आम्ही शिवसेना पक्षाचं जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला पक्षाच्या याच्यात जे काय संघटना कशी चालवायची याचे जे काय शिकवण दिलेली आहे त्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याच प्रेरणेने मंचर नगरपंचायतने जी काय वाढीव जी काय कर आकारणी केली होती, तुम्ही जर त्या कर आकारणीचं बिल बघितलं तर आपलं एम एस सी बीचं जसं लाईटचं बिल येतं त्या टाईप बिल आहे. सर्वसामान्यांना ते इतर कर वगैरे काय लक्षात येत नाही. आम्ही ती म्हणजे इतर गोष्टीत लक्ष घालण्यापेक्षा कुठलंही कुठेही गाजावाजा न करता त्या प्रश्नाच्या पाठीमागं अनेक दिवसापासून लागलो होतो. आम्ही त्या संदर्भात टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो पुण्याला. मंचर नगरपंचायतचे सी ओ साहेब गोविंद जाधव असतील, कर आकारणीचे जे मुख्य आहेत थोरात साहेब, या सगळ्यांबरोबर आम्ही वेळोवेळी चर्चा केली आणि ठीक आहे बुवा, नगरपंचायत झाली, थोडाफार करवाढ होणार हे आम्हाला पण मान्य होतं. पण जो पूर्वीचा कर होता ग्रामपंचायतने आकारलेला कर आणि आताचा कराची जर तफावत पाहिली तुम्ही तर साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के एवढा कर वाढला होता. टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली, कारण जी कर आकारणी होती ती दोन हजार सोळा साली झाली होती, त्यानंतर दोन हजार वीस साली कर आकारणी क्रमप्राप्त होती. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे जगासमोर कोरोनाचं संकट असल्यामुळं आम्ही काय ग्रामपंचायतनी त्यावेळेस कर आकारणी केली नव्हती. मग आता साधारण परत चार वर्ष झाल्यानंतर आता दोन हजार चोवीसपासून ही कर आकारणी अंमलात येणार आहे. जे काही त्यांनी इतर कर लावले होते ते कमी करण्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी बऱ्यापैकी त्या गोष्टीला आम्ही अनुकूल वातावरण तयार केलेलं आहे आणि बऱ्यापैकी मंचरकरांचा कर आता तो कमी होणार आहे.
कोणते कोणते कर आहेत ते सांगा ना. सांगतो सांगतो.
साधारण आपण बिल जर पाहिलं पूर्वी आत्ताचं जे काय मै दोन हजार सोळापासून भांडवली मूल्यावर जमिनीची किंमत आणि बांधकामाची किंमत या भांडवली मूल्यावर कर कर प्रणाली गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे. आता जी काय कर प्रणाली केली होती त्यामध्ये <clears throat> कर कुठले होते, एक संकलित कर म्हणजे आपला जे काय आपलं बांधकाम आहे त्या बांधकामाचा कर, त्याच्यावर वृक्ष कर होते, त्याच्यानंतर शिक्षण कर होतं, जे काही व्यावसायिक आहेत त्यांना रोजगार हमी कर होता, अग्निशामक अग्निशामक कर एक होता, उपयोगिता शुल्क म्हणून एक होतं आणि स्वच्छता कर एक होता. असं मिळून सगळे मिळून ती कर प्रणाली यांनी तयार केली होती. त्याच्यावर माननीय जिल्हा अधिकाऱ्यांची यांची स्वाक्षरी सुद्धा झाली आहे. म्हणजे त्यांनी त्या कर कर प्रणालीला मान्यता दिली होती. पण जी अंतिम मान्यता आहे ती सुनावणीनंतर होते. आता दिनांक एकवीस रोजी टाउन प्लॅनिंगचे आठ ते दहा अधिकारी मंचरला येणार आहेत. साधारण मंचरकरांनी हजार ते बाराशे हरकतीचे अर्ज आलेले आहेत. तर त्या हरकतीच्या अर्जावर दोनशे दोनशेच्या स्लॉटनी ते दिवसभरात एकवीस तारखेला सुनावणी घेणार आहे आणि ती कर प्रणाली कमी होणार आहे. त्या सुनावणीला जाताना सुद्धा मंचरकरांच्या मनात कुठली शंका नसावी आणि तिथं काय विचारलं जावं आणि कुठले कुठले कर कमी होणार आहेत याविषयी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये विस्तृतपणे माहिती देतो. साधारणपणे संकलित कर जो लावला आहे तो भांडवली मूल्याच्या त्यांनी झिरो पॉईंट बावीस टक्के लावला होता. समजा एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जर दहा लाख असेल तर त्या दहा लाखावर झिरो पॉईंट बावीस टक्के त्यांनी ती कर प्रणाली आकारलेली होती. वृक्षकर हा जो लावला होता तो वृक्षकर आणि शिक्षण कर हे दोन उपकर आहेत, हे शासनाला जातात, हे नगरपंचायतला राहत नाही. त्याची म्हणजे कमीत कमी झिरो पॉईंट झिरो एक ते एक अशी त्याची रेषा होती. तर त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही तो कमीत कमी लावा, म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक एवढाच लावा, त्याच्या खाली त्यांनाही जाता येत नाही. तर पण त्याचप्रमाणे झिरो पॉईंट झिरो एक टक्के त्यांनी लावलेला आहे. रोजगार हमी जो काय कर आहे, शासनाच्या ज्या काय रोजगार हमी योजना असतात त्यासाठी जो शासन कर संकलित करतो तो पण झिरो पॉईंट झिरो एक टक्केच लावलेला आहे. त्याच्यानंतर अग्निशामक कर हा दोन टक्के आकारण्यात आलेला आहे. आता अग्निशामक कर जरी समजा आपल्याकडं अग्निशामक यंत्रणा आज नसेल, सर्वसामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न असेल का आपल्याकडे आज अग्निशामक यंत्रणा नाही आहे, पण तो कर कशासाठी घेतात, तो दोन टक्के कर घेतात, तो आपल्या सगळ्यांसाठी गरजेचा पण आहे. कारण उद्या जर आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा विकसित करायची असेल तर आपल्याला दहा टक्के रक्कम ही लोकसहभागातून द्यायची आहे. मग त्यावेळेस जर पैसे काढण्यापेक्षा आत्ताच प्रत्येक मला वाटतं पट्टीमागे एक पन्नास पन्नास रुपये एक्स्ट्रा जातील आणि ते कर संकलित केला जाईल. साधारण एक पन्नास ते चौपन्न रुपये एका फ्लॅटधारकाला <clears throat> पडेल. दुर्दैवाने जर कुठलं जळीत कांड झालं, पूर्वी आपल्याकडे ग्रामपंचायत होती, आपल्याला आपण जुन्नर नगर पं परिषदेकडून किंवा खेड नगर परिषदेकडून गाडी आणत होतो, त्याचे जे काय पैसे आहेत ते ज्याचं जळीत झाले त्यालाच भरावं लागत होते. इथून पुढं जर असं कुठली जळीत घटना झाली, हा कर जर त्यांनी घेतला तर ते संपूर्ण रक्कम द्यायची जबाबदारी ही नगरपंचायतची असणार आहे. म्हणजे कुठलंही जळीत झालं, कुठे कुठली गाडी बोलवली तर संपूर्णपणे तो करणार आहे. तो मंचरकरांच्या चांगल्यासाठीच कर आहे. दुसरा उपयोगिता कर आहे, म्हणजे आपण जो कचरा संकलन करतो त्याचा याचा तो कर लावला जातो. तो त्यांनी मिनिमम लावलेला लावायला सांगितलं त्यांना, म्हणजे प्रत्येक घरामागं डेली पन्नास पैसे, महिन्याला पंधरा रुपये याप्रमाणे तो कर आकारला जाणार आहे. त्याच्यानंतर स्वच्छता कर म्हणून त्यांनी लावला होता. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही कर संकलन कचरा संकलनाचा पण कर लावणार आणि स्वच्छतेचा पण कर लावणार. तो तीनशे साठ रुपये त्यांनी लावला होता. तो तीनशे साठ रुपये त्यांनी कमी करायचं मान्य केलं, म्हणजे त्याच्यात एक रुपया घेतला जाणार नाही. भांडवली मूल्य जे काय व एक आपण कर प्रणाली आहे, म्हणजे जो संकलित कर लावणार त्याच्यात दहा टक्के ऑलरेडी ते पहिला घसरा पकडणार आहेत. त्याच्यानंतर आपलं जे काय प्रॉपर्टी आहे, कोणाची दोन वर्षाच्या पुढील जर असेल, कोणाची पाच वर्षाची असेल, कोणाची दहा वर्षाची असेल, कोणाची वीस वर्षाची असेल, त्याप्रमाणे त्याचा कर कमी कमी होणं होत जाणार आहे. साधारण मंचरमधल्या जर तुम्ही प्रॉपर्ट्या बघितल्या तर साधारण त्या म्हणजे दहा ते वीस वर्षाच्या आत आतीलच आहेत बऱ्यापैकी, अशी पन्नास वर्षाची कुठली नाही आहे. मग दहा ते वीस वर्षाची जर असेल तर जर समजा दहा लाख आपण त्याच्यावर भांडवल मूल्य असेल त्याच्यातून ते वीस टक्के कर ऑलरेडी कमी करणार, दहा टक्के घसरा ते पकडणार, म्हणजे तीस टक्के कमी होऊन त्याचं व्हॅल्युएशन करासाठी सातच लाख रुपये पकडले जाणार आहेत. मध्ये तरी आपण बिल्टअप एरिया बऱ्यापैकी पकडत होतो, पण आता फक्त आपण कार कार्पेट एरियावरच टॅक्स लागला जाणार आहे. म्हणजे चार भिंतीच्या आतलं अंतर आहे, पूर्वी भिंतीपासून पकडायची, आता तसं पकडलं जाणार नाही. आता ते चार भिंतीच्या आतमध्ये काय दहा बाय दहाची आतली खोली असेल ते तेवढंच ते पक पकडलेलं जाणार आहे. म्हणजे जसं सांगितलं का बाबा एक छत्तीसशे रुपयाचा टॅक्स हा एकोणतीसशे रुपयापर्यंत येत आहे. अजून पण आपल्या इथं इतर राजकीय पक्षांचे मोठमोठाले पदाधिकारी आहेत, म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, खासदार अमोल कोल्हे असतील, या सर्वांना सुद्धा आमची विनंती आहे. आम्ही जी ही संकलित कर आपण कमी कुठं करू शकतो, संकलित कर आपण झिरो पॉईंट बावीस केलं होता तो झिरो पॉईंट वीस केला आहे. अजूनही जर या नेत्यांनी थोडीफार ताकद लावली तर अजूनही शंभर दोनशेनी हा कर कमी होऊ शकतो. तर सर्व मंचरकरांना विनंती आहे, ज्यांनी तक्रार अर्ज दिलेले आहेत त्यांनी एकवीस तारखेला संबंधित टाउन प्लॅनिंगचे आठ ते दहा अधिकारी येणार आहेत, ते प्रत्येकाला त्याची समस्या विचारून घेणार आहेत. आणि ज्यांनी अर्ज केले नसतील, मला त्यांनी म्हणजे असं सांगितलं का ग्रामपंचायत तो नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत कलम एकशे तेवीस अंतर्गत जरी तुम्ही कुणी अर्ज केला नसेल तरी तुमची कुठल्याही क्षणी ते दुरुस्त करू शकतात. फक्त आपण सांगायचं का माझं हे स्क्वेअर फूट शंभर आहे, ते तुमच्या इथं एकशे वीस लागलं, हे आपण सिद्ध करून दिलं तर ते कुठल्याही क्षणी कर भरताना आपलं कर प्रणालीतून आपल्याला ते सूट देणार आहे. त्यामुळं ही आमची मंचरकरांना आज शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्त एक ही छोटीशी भेट आपण म्हणू शकता. त्याचप्रमाणे दुसरा एक मंचरकरांचा एक प्रश्न होता. माझे सहकारी महेश थोरात उपसरपंच गेली अनेक दिवसापासून या समस्येबाबत बोलत होते. जी आपल्या कचरा ज्या ठिकाणी आपण डम्पिंग करतो त्या ठिकाणी जे शंभर ते दीडशे कुत्री होती, बिबट्याचा वावर वाढला ग्रामीण भागात म्हणजे आजूबाजूच्या, त्यामुळं मळ्यातली सुद्धा कुत्री गावात यायला लागली, सेफ जागा बघायला लागली, त्यांचा वा मोठा वावर वाढला होता. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागत होता. त्यामुळं जी काय भटक्या कुत्र्यांसाठी आहे त्याची नसबंदी करण्यासाठी त्यांनी क्रीडा संकुलच्या त्या त्या ठिकाणी शेड पण बांधलेला आहे. आणि पुण्यातली एक नामांकित संस्था आहे डॉक्टर साळवे यांची पेट फोर्स म्हणून, त्याला त्यांनी ते टेंडर पण दिलेलं आहे पुढची पुढील आठवड्यापासून. कारण आता पावसाळा आलाय, थोडंफार कुत्र्यांचे मानसिक संतुलन बिघडून पिसळण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळं त्यांनी ते पण जे काय भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीचा विषय आहे तो पण मार्गी लागेल. अधिकाऱ्यांशी बोलून <clears throat> ही बऱ्यापैकी <clears throat> कर प्रणाली म्हणजे जी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के होती ती आता पस्तीस ते चाळीस टक्क्यावर येईल. जे संकलित कर आहे तो त्यांनी झिरो पॉईंट झिरो बावीस झिरो पॉईंट बावीस लावला होता, तो झिरो पॉईंट वीस लावून म्हणजे आम्ही लावू असं टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आणि जे काही सी ओ साहेब आहेत त्यांनी ते मान्य केलेलं आहे. म्हणजे साधारण एक पट्टीचा जर आपण अभ्यास केला तर ही एक पट्टी आहे, हिला संकलित कर आहे सत्तावीसशे पाच रुपये, वृक्ष कर आहे एकशे सदोतीस रुपये, शिक्षण कर आहे एकशे सदोतीस रुपये, अग्निशामक कर आहे चौपन्न रुपये आणि उपयोगिता शुल्क एकशे ऐंशी रुपये, त्याच्यानंतर स्वच्छता कर तीनशे साठ रुपये. ही पट्टी आत्ता होती त्याची कराची किंमत पस्तीसशे त्र्याहत्तर रुपये होती. ही ज्यावेळेस ग्रामपंचायत अस्तित्वात असताना ही ही कर प्रणाली म्हणजे ह्या याच्यावर आकारले जायचे दोन हजार त्र्याहत्तर रुपये, म्हणजे दोन हजार त्र्याहत्तर पुढं आणि पस्तीसशे त्र्याहत्तर पुढं म्हणजे जवळजवळ पंधराशे रुपयांनी ही पट्टी वाढली होती. आता हे याच्यात तर त्यांनी स्वच्छता कर तर संपूर्णपणे कमी करून हे केलेलं आहे, संकलित कर पण ते कमी कर होतं. म्हणजे ही पट्टी आपल्याला साधारण एकोणतीसशे रुपयाच्या घरात पडेल, म्हणजे जी पस छत्तीसशे झाली ती एकोणतीसशे रुपयाच्या घरात कर प्रणाली जाईल. तर सर्वसामान्य मंचरकरांना आमची सर्वांना नम्र विनंती आहे, ह्या विषयासाठी आम्ही सर्वांनी बऱ्यापैकी वाचा फोडलेली, फोडली म्हणण्यापेक्षा आम्ही प्रॉपर काम केलं. कुठल्याही मीडियात आम्ही याच्या आधी कुठल्याही स्टंटबाजी केली नाही किंवा कुठलं निवेदन देण्याचे फोटो कुठं हे केले नाही. त्याच्यात दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा होता, कारण त्याची ओरड सगळ्यात जास्त होती का, म्हणजे अंगण असेल, पार्किंग एरिया असेल, कोणी तात्पुरतं शेड केलंय, गोठा असेल, कांदा चाळ असेल, शेताशी निगडीत म्हणजे ड्रीप वगैरेसाठी कोणी छोटे मोठे शेड केली होती, हे संपूर्णपणे त्या करप्रणालीतून वगळलेलं आहे. हे टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी पण मान्य केलंय आणि सीओनी पण मान्य केलंय. या याच्यावर कुठलाही टॅक्स लागला जाणार नाही. भले एखाद्याच्या गोठ्याची नोंद जरी आज तिथे असेल तरी त्याच्यावर एक रुपयाही टॅक्स लागणार नाही. त्यामुळं सगळ्या शेतकरी बांधव बऱ्यापैकी मंचरमध्ये अजून चांगल्या प्रमाणात शेतकरी बांधव राहतात. कुणाचा ओपन स्पेस होता, त्या ओपन स्पेसचं सुद्धा म्हणजे किंवा बाल्कनी वगैरे जो काही एरिया आहे याचे कुठलेच पैसे इथून पुढं कर प्रणाली आकारली जाणार. माझ्या सरपंच पदाच्या काळात लाईट व्यवस्था बऱ्यापैकी चांगली होती, मध्ये ती थोडी ढासळली होती. आता यांनी पुन्हा ज्या ठिकाणी बल्ब वगैरे लावलेत त्या ठिकाणी पुन्हा हायमस किंवा चांगले एल ई डी लावण्यासाठी एक कोटी नव्वद लाखाची तरतूद केलेली आहे. त्याच्यात पन्नास लाखाचं टेंडरही झाले आणि मला वाटतं पुढील आठवड्यापासून ते कामही चालू आहे. या सर्व गोष्टी होत्या त्याचा म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीपासून आम्ही फॉलोअप घेत होतो. फक्त आम्हालाही माहिती होतं आचारसंहिता असल्यामुळे कुठलाही अधिकारी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देणार नाही. त्यामुळे जशी आचारसंहिता संपली तशी आम्ही या विषयाला हात घातला आणि हे विषय बऱ्यापैकी मार्गी लागलेत. सर्व नागरिकांना विनंती आहे की एकवीस तारखेला आपण त्या ठिकाणी जावं आणि आपला जे काय म्हणणं आहे ते मांडावं. जरी कुणाला जायला जमलं नाही तरी त्यांनी आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या अंतर्गत किंवा थेट तिथं जरी गेलात, काही अडचण आली तर आम्हाला याविषयी फोन करून सांगावं. शंभर टक्के करप्रणाली होणार आहे. आणि त्यांनी मला सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हेल्पलाईन नंबरसुद्धा काढत आहोत. म्हणजे करप्रणालीचा असेल, कचऱ्याचा असेल, इतर सगळ्या गोष्टीसाठी ते हेल्पलाईन नंबरसुद्धा एवढ्या आठ म्हणजे आपण पूर्वी जसं मंचर ग्रामपंचायतचा विषय होता की व्हॉट्सअपला फोटो पाठवा आणि समस्या मिटवा, त्याप्रमाणे ते चालू करीत आहेत. त्याबद्दल या सर्व गोष्टीसाठी टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, नगरपंचायतचे शिव गोविंद जाधव साहेब असतील किंवा करप्रणालीचे थोरात साहेब असतील, यांचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करताना त्यांना थोडंसं एक म्हणजे सूचना पण करतो, जे काय मंचरमध्ये इतर विकास कामं चालू आहेत, ठीक आहे, विकास कामं करणारे स्थानिकच लोक आहेत, त्यांनी पण थोडं आपण मंचरकर असल्याचं भान ठेवून विकास कामाचा दर्जा चांगला द्यावा, हीच सर्व मंचरकरांच्या वतीनं त्यांना नम्र.
एक किती घर आहे, त्याला किती फायदा होऊ शकतो?
साधारण एक मंचरमध्ये म्हणजे मी पूर्वीच सांगतो, मी आता मला एवढं माहीत नाही, अठरा ते वीस हजार प्रॉपर्टी धारक असतील. त्याच्यात व्यावसायिक आणि हे बघितलं साधारण ही जी कर प्रणाली कमी झाली याच्यामध्ये वर्षाला एक ते मला वाटतं दीड एक कोटीच्या रुप रुपये हा जो कर आता एक्स्ट्रा लागला होता तो दीड एक कोटी रुपयांनी कमी होईल.
कशामुळं, काय कारण नेमकं एवढं वाढायचं कारण काय लक्षात आलं नाही का?
नाही, हे काय झालं होतं, एक शासनाची प्रणाली आहे का बा कुठले कुठले टॅक्स लागावे, ते काय काय टॅक्स जास्त लागले होते. काल ज्यावेळेस आम्ही काल काही अधिकारी आले होते, आपले पत्रकार बांधव पण होते, तेव्हा त्यांना ते निदर्शनास आणून दिलं तर तुम्ही मिनिमम लावा, मॅक्झिमम, कारण काय झालं दोन हजार सोळापासून आपण वाढवली नव्हती, त्यामुळे ती पट्टी भरमसाठ वाटते आणि झाली पण होती, पस पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पट्टी वाढली होती, त्यामुळे ती परत चाळीस टक्क्यांनी दिली.
पण आता ज्यांनी भरले त्यांचं काय?
नाही, त्यांनी पुन्हा पुन्हा पुन्हाही जे आता हे काय दर जे दर लावले याच्यावर सुनावणी होत नाही आणि हे पुन्हा कर कलेक्टर साहेबांचा प्रस्ताव जाणार, त्याच्यावर सही होणार आणि त्याच्यानंतर ती कर प्रणाली आकारली जाणार. आता ते ग्रामपंचायत नियमाप्रमाणेच पट्टी घेतात, जो इतर जो मधला डिफरन्स राहील म्हणजे दोन हजार त्र्याहत्तर रुपये माझी पट्टी होती ती आता त्यांनी पस्तीसशे त्र्याहत्तर मला भरायला सांगितली होती, पण मी आता दोन हजार त्र्याहत्तर भरले. माझ्याकडून ते काही पाचशे सातशे जे काही वरती एक्स्ट्रा येतील ते ते नंतर कर आकार आकारणार.
पण अजून कलेक्टरची सही व्हायची ना म्हणता,
हा अजून याच्यावर फायनल याच्यावर कलेक्टर साहेबांची सही
आणि जर नाही झालं मग समजा काय त्याच्याबाबत काय भूमिका राहील?
नाही नाही, हे शंभर टक्के होणार. याच्यात नियम आहे, हे आपण नियमाच्या आधारे बोलतोय, कुठलंही राजकीय प्रेशर त्यांच्यावर वापरलं नाही. काही क कर ते झिरो पॉईंट झिरो वनच्या खाली जाऊ शकत नाही, त्या कराच्या बाबत आपण त्यांना तसं हे पण सांगितलेलं आहे.
या अगोदर चर्चा झालेली का?
हो, आम्ही टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांची साठी हां
पण आता जर हो, आता ही फक्त चर्चा आहे, अजून निक त्यांनी
फायनल व्हायचंय.
नाही नाही आता याच्यात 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 हे कसं असतं, आता ही झाली चर्चा, याला स्वरूप काय असतं, समजा पहिलं हे कर प्रणाली चं तुम्हाला नोटीस देणे, त्या नोटीसवर हरकती घेणे, हे हरकती कधी एकवीस तारखेला, हे आज तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन का सांगितलं, सर्वसामान्याला वरती आमच्या आता सर्वसामान्य माणूस काय टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार नाही किंवा त्याला काही या बाकी एवढे जी आर माहीत नसतात, त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावा, हे ऑलरेडी कमी होणार आहे.
फायनल झालेलं नाही आहे.
घसरा इमारतीचा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते सर्वसामान्यांच्या लक्षात येत नाही, त्यामुळं नाही नाही हे शंभर टक्के होणार आहे.
हे इन प्रोसेसमध्ये.
फक्त त्याला जोपर्यंत तुमची एकवीस तारखेची सुनावणी होत नाही त्यापर्यंत त्याला अधिकृत स्वरूप येणार नाही.
नाही, सुनावणी झाल्याच्या नंतर किती दिवस पुढं प्रोसेस ती
मग आम्ही काय टाकायचं?
मग आता आम्ही
राहील,
नाही नाही, आम्ही काय टाकायचं आता?
आम्ही काय टाकायचं?
कर प्रणाली कमी झाली का होणार आहे?
नाही नाही कर प्रणाली कमी होणार शंभर टक्के.
कमी होणार आणि तुमच्या प्रयत्नाला यश आले असं म्हणायचं का?
हां, येस येस आमच्या म्हणजे पक्षाच्या आम्ही आम्ही कुठलीही पेपरला बात
किती दिवसांनी होईल ते?
बरं, असं म्हणू की आपण जर झालंच नाही, एकवीसला सुनावणी आहे,
हां हां
हा, नाही झालं तेच मी म्हटलं.
झालं, मग पुढे तुमची भूमिका
नाही, आता तुम्हाला माहिती आहे आमची शिवसेना स्टाईल काय असते.
हा, म्हणजे ते सांगा ना तुम्ही.
आंदोलन करणार, काय करणार ते द्या ना.
नाही नाही का काय करणार हे आम्ही
अहो, तुम्ही सांगितल्याशिवाय आम्ही नाही येऊ शकत.
नाही नाही
लोकांना फसवणूक होईल ना. बोले तुम्ही सांगितलं की आता असं होईल, समजा ना चुकून नाही झालं.
मी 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 तुम्हाला शब्द देतो, हा हे जे काय आम्ही कर कमी होणार आहे हे जे सांगितलं आहे याच्यात जर कुठला राजकीय पुढाऱ्यांनी जर हस्तक्षेप नाही केला तर हे अधिकारी सुद्धा या करप्रणालीला तयार आहेत.
तर तुम्ही आत्ता जे काय बोलले.
जर काही समजा राजकीय पुढाऱ्यांनी याच्यात जर हस्तक्षेप केला का बुवा आज आम्ही समजा श्रेयवादाच्या लढाईसाठी लढतोय असं काही नाही. आम्ही फक्त एकवीस तारखेला जी सुनावणी आहे त्या सुनावणीमधूनच जे होणार आहे त्यासाठी ही तुम्ही जनजागृती म्हणा, ही कुठलंही आमची म्हणजे काय वा श्रेय.
जी अन्यायकारक कररचना मंचरमध्ये झालेली आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आमचे सगळेच पदाधिकारी गेली तीन महिने या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. आणि ही जी आकडेवारी आज या ठिकाणी आणलेली आहे ती काही कागदावर कुठे नोटबुक किंवा कायद्याच्या पुस्तकात आणलेली नाही. त्याच्यासाठी त्यांनी स्वतः मी आम्ही काही नगरपंचायतचा सर्वे केला, काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, नगररचना विभाग, कररचना विभाग त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्याच्या माध्यमातून अंतिम कररचना कशी असावी या संदर्भात काल स्वतः ते बसले होते. मी काल सकाळी शिवशी चर्चा केलेली आहे की अंतिम कररचना कशी करता येईल तुम्हाला, कमीत कमी मंचरकरांवर अन्यायकारक फार होणार नाही, जास्तीचा कर मंचरच्या खिशाला भुर्दंड पडणार नाही मंचरकरांच्या, त्या दृष्टीने ती कररचना करण्याला भाग पाडलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही जो प्रस्ताव त्यांच्या समोर दिलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम स्वरूपामध्ये त्यांना स्वीकारावा लागेल. फक्त आता एकवीस तारखेला ज्या लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत त्याची सुनावणी होईल, ज्यांना उद्या जाऊन तोंडी हरकती घ्यायच्या असतील त्यांना हरकती नोंदवता येतील, पण जो अंतिम प्रस्ताव कलेक्टरांच्या सहीने संमत होऊन येईल, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की हा जो प्रस्ताव या ठिकाणी सरपंचांनी आता तुमच्या समोर मांडलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम मंचरकरांच्या कररचनेसाठी येईल. आणि तसं जर झालं नाही तर सगळी मंचर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहरातील सगळे शिवसैनिक असं प्रचंड मोठं आंदोलन उभं करतील तर ती कररचना जर वाढीव स्वरूपात आली तर मंचरकरांना भरायला लागणार नाही, याची सुद्धा दखल सगळे शिवसैनिक आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांग.